या ठिकाणी पत्रकार बंधू आलेले आहेत, जिल्ह्यातील सुद्धा पत्रकार बंधू या ठिकाणी आलेले आहेत आणि अगदी खेडीमेडीच्या वातावरणामध्ये आपण हा पत्रकार या ठिकाणी थीमवर आपण या ठिकाणी चर्चा घडवून आणणार आहोत. तर आजच्या कार्यक्रमाच्या नियोजक आणि आयोजक यामागचा उद्देश याकरिता प्रास्ताविक करण्याकरता मी या ठिकाणी आमंत्रण
केली पाहिजे. नुसता म्हणजे त्रुट्या दाखवणं म्हणजेच पत्रकारिता नाही, तर ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट हिताचे जे काही विषय असतात त्याच्यावर सुद्धा आपण लिखाण केलं पाहिजे, त्याच्यावर सुद्धा आपण काहीतरी तुमच्या ज्या स्टोरीज आहेत त्या तयार केल्या पाहिजे, असं मी या प्रसंगी सांगू इच्छितो. माझ्या सर्व पत्रकार मित्रांना आजच्या या पत्रकार दिनाच्या खूप
आपले जे शब्द आहे, आपली जे आवाज आहे, ते आपली आहे किंवा कोणी इतर माणूस तो आवाज देते किंवा कोणतेही इतर माणसाचे शब्द आहेत. मी नेहमीच आपल्यासोबत पत्रकार परिषद घेतो, नेहमी आपल्याला बोलवतो आणि नेहमी माझा मत असा आहे की पत्रकारिता, आम्ही ज्यावेळेस UPSCच्या प्रिपरेशन केले, त्या प्रिपरेशनमध्ये पत्रकारिता डेमोक्रेसीच्या चौथा स्तंभ आहे. त्यावेळेस हा गोष्टी पूर्णपणे थिओरिटिकल होती आमच्यासाठी, परंतु प्रॅक्टिकली ज्यावेळेस आमच्या प्रॅक्टिकल स्वरूप आता फील्डमध्ये येऊन आम्ही पाहिले. पत्रकार चॅलेंजेस काय, पत्रकारांचे काय काय म्हणजे प्रॉब्लेम्स आहे, त्या विषयावर आपण चर्चा करत आहोत. तर माझा असं म्हणणं आहे, खूप आवड होती. प्लेअर किती स्कोर करते.